लोकांचे जीव जी गेलेले आहेत या सरकारला पनवती सरकार म्हणायचं संजय <laughs> राऊत जे बोलले जसं बोलले तसं मला बोलणं शक्य नाही त्यामुळे त्यांनी जी मतं मांडली ती तुम्हाला लक्षात आली असतील कशासाठी मांडली मी त्याच्यावर अधिक त्याचा विस्तार करणं योग्य नाही तुम्ही तुमच्या भाजपा भाज, प्रवेशाची चर्चा हे सातत्याने उठवल्या जातात तो नाही या यामागाने का उठवल्या जातात चर्चा सारख्या चर्चा तुम्हीच आहात तुम्ही सगळे त्याच्या मागे पंधरा दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही काही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनिट चालवायची बरं काय म्हणजे आता मी आहे इथंच आहे मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतोय असं का करत आहे केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा त्यांच्या बहुमत असून सुद्धा का वाटत असेल असं मला वाटत नाही आपला गोड गैरसमज करून घेणे गैरसमज करून घ्यायला नको त्यांना वाटत हे तुम्हाला तर कुणी सांगितलं असं नसेल त्यांनाही वाटत नसेल त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोक जातात म्हटल्यावर त्यांना काय त्याचा फार मोठा पक्ष झालेला आहे तो देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे त्यामुळं मला गरीबाला तुम्ही सारखं का धरून तुमच्या दोन वेळा चर्चा झाल्यात जाते काय वस्तुस्थिती काय नाही माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं हाही आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा असं तर लिहा चार वेळी कि बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता सारखं रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत म्हणून त्याला काय कामं काय आहेत का नाही दुसरी कामं आहेत ना मी बरच कामं आहेत माझ्या मागं त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते <laughs> माझंही चालतं बरंसं त्यामुळे काय नाही राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला तुम्ही नव्या तरुणांना संधी दिली पाहिजे आणि मला या पदातून मुक्त करा असं म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले की जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घ्यावं लागेल लागे। त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात झाली प्रश्न पडलाय मनात तुमच्या काय तुमच्या मनात काय असं आहे की पक्षाच्या नेतृत्व सात वर्ष मी त्या पक्षाचं केलं त्या पक्षात सात वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ पाच सहा वेळा तरी फिरून आलो असेल प्रत्येक तालुक्यात दोनदा तीनदा जाण्याचा प्रयत्न केला जिथं आम्ही लढवतो तिथं तर जाऊन आलो आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी असं मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्या बाबतीत लवकर निर्णय करतील प्रियास वेळी केंद्रात मंत्री होणार अशा बातम्या